आपण आपल्या गावातले जेवढे वाहन आहेत, चौथं काम, आपले जेवढे वाहन आहेत गावात, मोटरसायकल असन, फोर व्हीलर असन, रिक्षा असन, ट्रक असन, टेम्पो असन, ट्रॅक्टर असल, पिकअप असल, टेम्पो असल, जे काय वाहन असेल ते, छोट्या छोट्या जीप असतील, आपले जे रिक्षे आहेत, आपले सगळे वाहनं 25 ऑगस्ट 2025ला गावात न राहता ते अंतरवालीत दिसले पाहिजे. मोठमोठ्याल्या 25 जानेवारी 2025ला सगळे वाहनं आपले अंतरवालीत दिसले पाहिजेत. पाचवं काम, 25 जानेवारी 2025ला एकानंही लग्नाची तारीख धरू नये ही विनंती. वाहनच मिळणार नाहीत, त्याच्यामुळे लग्नाची तारीख जर कोणाची असेल तर ती मागं पुढं करा, ही हात जोडून विनंती आहे सगळ्यांना 25 तारखेला, कारण ते हडबड खूप होईल, कारण सगळा मराठा समाज हा अंतरवालीकडे उसळणार आहे. पुन्हा एकदा मराठ्यांची लाट उसळणार आहे या राज्यात. पुन्हा एकदा त्याच ताकदीनं गरीब मराठा एकजुटीची ताकद दाखवून असा उसळणार आहे, इतकं भयंकर भगवं वादळ पुन्हा एकदा त्या राज्यात उसळणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला पाहुण्या रावळ्याला यायला जायला अडचणी येतील, वाहनं नसणार आहेत, कारण प्रत्येक नोकरदार वर्ग माणूस सुद्धा त्या दिवशी आंतरवालीकडे येणार आहे. आणि इथं 25 जानेवारीला हे आमरण उपोषण माझं सुरू होणार आहे. ज्याला बसायचं त्याने मनानं बसा, ज्याला नाही बसायचं त्याने बसू नका, बंधन नाहीये. 24 जानेवारीलाच इथं गर्दी होणार आहे, कारण 24 जानेवारीला रात्रीच नोकरदार वर्ग, गोरगरीब मराठा हे सगळा व्यावसायिक समाज हो रात्री सगळे गोरगरीब सुद्धा इथं रात्रीच येणार आहे. त्याच्यामुळे सरकारला आता माझी शेवटची एक विनंती, 25 जानेवारी 2025च्या आत मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या मान्य करा, नसता तुम्ही सरकार जरी असाल तर ह्यो गरीब मराठा समाज सरकारला भारी भरणार, तुम्हाला गुडघे आम्ही टेकायला लावणार. आम्हाला खवळून घेऊ नका, आमच्या शब्दावर पाय देऊ नका. ही devendra fadanvis साहेबाला, शिंदे साहेबाला आणि अजितदादांना विनंती की मराठ्यांच्या पुन्हा पुन्हा वेठीस धरून त्यांना त्रास द्यायचा, त्यांच्याविषयी आकस द्वेष असेल तर सोडून द्या. आम्ही तोपर्यंत तुमच्याशी गोडीनाच बोलणार आहेत. आत्तापर्यंत आम्ही एक ब्रही शब्द तुमच्या विरोधात काढलेला नाही आणि काढणार पण नाही. पण जर तुम्ही 25 जानेवारीच्या आत आरक्षण नाही दिलं तर आमचा तुमच्याविषयीचा जी अपेक्षा आहेत त्या भंग तुम्ही केल्यात, आमच्या ज्या तुमच्याकडून आशा आहेत त्या तुम्ही आमच्या पाण्यात डुबवल्यात, तुम्ही मराठा समाजाशी बेमानी केली.
maratha समाजाला तुम्ही धोका दिला, आम्ही मात्र मग तुम्हाला सोडणार नाही, हे तुम्हाला जाहीरपणानं सांगतो. 25 जानेवारीपर्यंत तुम्हाला आता सूट आहे, तोपर्यंत तुम्हाला 2 महिन्याचा आम्ही वेळ दिलाय, कारण डिसेंबर पण आहे आणि जानेवारी पण आहे. या 2 महिन्याच्या काळात तुम्ही आमचे पूर्ण प्रश्न तडीस लावायचे. आम्ही ऐकून घेणार नाहीत. त्यानंतर तुमची मध्यस्थी ऐकून घेणार नाहीत आणि तुमचं काही ऐकून घेणार नाहीत. आणि दुसरं कारण maratha समाजासाठी सांगतो, 25 जानेवारी धरण्याचं कारण शेवटचं सांगतो. 25 जानेवारी धरण्याचं कारण 26 जानेवारीला 1 वर्ष पूर्ण होतंय आपले सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश दिलेला.
राघव राजा राम पतित पावन सीताराम जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम रघुपती राघव राजा राम पतित पावन.
24 तारखेपर्यंत जर आमच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही 25 तारखेपासून उपोषणाला बसणार असं मनोज जरांगे यांनी या अगोदरच स्पष्ट केलं होतं आणि त्यानुसार आता उद्यापासून मनोज जरांगे हे उपोषणाला बसणार आहे अशी नुकतीच एक बातमी आलेली आहे. काही वेळापूर्वीच मनोज जरांगे यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये मनोज जरांगे यांनी सांगितलं की उद्यापासून आम्ही नक्कीच उपोषण सुरू करणार आहोत. मात्र आता एक प्रश्न या निमित्ताने असा उपस्थित झालेला आहे की काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे यांनी जे आवाहन केलेलं होतं की तुम्ही तुमच्या लग्नाची तारीख सुद्धा पुढे ढकला, म्हणजे 25-26 तारखेला कोणी लग्न आयोजित करू नका, जर लग्न आयोजित केलेले असतील तर ते स्थगित करा आणि त्या तारखा पुढे ढकला. सगळ्यांनी आपल्या घरून ज्वारी, बाजरी, मका, गहू याचं जे काही पीठ आहे, बेसन वगैरे सगळं घ्या, तेल घ्या, रॉकेल घ्या, माचीसचे डबे घ्या, गोधड्या घ्या, अंथरुणं पांघरुणं सगळं घ्या आणि टेम्पो, रिक्षा, काळी पिवळी taxi, bike, four wheeler, tractor जे काही मिळेल त्या वाहनाने अंतरवली सराटीमध्ये दाखल व्हा. इथे आता आपली खाण्यापिण्याची सोय कोणीही करणार नाहीये, आपल्याला आपली सोय स्वतःलाच करायची आहे, तेव्हा आपलं स्वतःचं सगळं सामान स्वतःच घेऊन निघा. हे सांगत असताना मनोज जरांगे यांनी आवाहन केलेलं होतं की नोकरदारांनी सुद्धा सुट्ट्या टाका, तुम्ही तुमचे कामधंदे जरा बाजूला ठेवा आणि इकडे आंतरवली सराटीमध्ये या. पुढे जाऊन मनोज जरांगे असं बोललेले आहेत की मुलांच्या शाळा बुडत असतील तर बुडू द्या, काही फरक पडत नाही, तुमचे धंदे बुडत असतील बुडू द्या, काही फरक पडत नाही, इकडे सगळेजण या आणि उपोषणाला बसा. बरं, मी कोणालाही उपोषण करण्यासाठी जबरदस्ती करत नाहीये, ज्याला उपोषणाला बसायचं आहे त्यांनी उपोषणाला बसावं, ज्यांना उपोषण सहन होत नाही किंवा ज्यांना उपोषण करायचं नाहीये त्यांनी नुसतंच अंतरवली सराटीमध्ये यावं आणि इथे बसावं, आम्हाला पाठिंबा दर्शवावा असं आवाहन मनोज जरांगे यांनी केलं. हे सांगत असताना मनोज जरांगे हे सांगायला विसरले नाहीत की आता इतकं मोठं भगवं वादळ येणार आहे की रस्ते जाम होऊन जातील, अंतरवली सराटी जाम होऊन जाईल आणि 24 तारखेपासूनच ही सगळी रेलचेल दिसायला सुरुवात होईल. मात्र आता 24 तारखेची संध्याकाळ उलटत चाललेली आहे, पण अशी काही गर्दी अजून अंतरवली सराटीकडे सरकताना अजिबातच दिसत नाहीये. मग प्रश्न असा निर्माण होतो की मनोज जरांगे यांनी जे आवाहन केलं ते समाजाने तेवढंसं गांभीर्यानं घेतलं नाही का? किंबहुना मनोज जरांगे यांचा जो जोर होता किंवा त्यांचा जो प्रभाव होता तो आता ओसरत चाललेला आहे का? या अगोदर सुद्धा मनोज जरांगे यांनी आंदोलनासाठी आणि उपोषणासाठी अनेक वेळा अनेक तारखा दिलेल्या आहेत. सरकारने जर अमुक तारखेपर्यंत मागण्या मान्य केल्या नाहीत तर तमुक तारखेपासून आम्ही आंदोलन उपोषण सुरू करू. मग त्या तारखेला आंदोलन उपोषण काही होत नाही, मग पुढची तारीख दिली जाते. मग आता पुढची तारीख ही शेवटची तारीख आहे, हा आता फायनल तुम्हाला अल्टिमेटम देण्यात येतोय, याच्यानंतर आता आम्ही ऐकून घेणार नाही, आम्ही उपोषणाला बसणार म्हणजे बसणार. मग ती तारीख उजडायला लागली की मनोज जरांगे दुसरं एक काहीतरी कारण देतात आणि असं सांगतात की नाही नाही, या तारखेला नको, ह्या तारखेला हे हे आहे, त्या तारखेला बसूया. आणि मग त्या तारखेपर्यंत तरी सरकारनं आमचं म्हणणं मान्य केलंच पाहिजे, नाहीतर मग बघा तुम्हाला कचकाच दाखवतो आता. तर आता 25 तारखेला म्हणजे उद्या मनोज जरांगे महाराष्ट्रातल्या महायुती सरकारला कचका दाखवणार आहेत. आता कचका म्हणजे नेमकं काय आहे हे कोणालाच माहीत नाहीये, पण आता उद्या 25 तारीख आहे तर मग उद्या कदाचित लोकांना कळेल की कचका म्हणजे नेमकं काय. मनोज जरांगे यांनी ज्या मागण्या केलेल्या होत्या त्यापैकी एकही मागणी महायुती सरकारने पूर्ण केलेली नाहीये. मनोज जरांगे यांनी या अगोदर असं स्पष्ट केलेलं होतं की devendra fadanvis यांनी maratha समाजासोबत गद्दारी करू नये, maratha समाजाच्या संयमाची परीक्षा घेऊ नये, maratha समाजाचा द्वेष करू नये. बरं, आता ह्यापैकी कुठली तरी एक गोष्ट devendra fadanvis करतात असं कोणी ठामपणे सांगू शकेल का? किंवा मनोज जरांगे यांनी devendra fadanvis यांच्यावर जे काही आरोप लावलेले आहेत त्यात खरंच काही तथ्य आहे का, त्यामध्ये काही सत्यता आहे का, हे कोणी पडताळून बघणार आहे का? किंबहुना याने त्याने पडताळून बघण्यापेक्षा मनोज जरांगे तरी पडताळून बघणार आहेत का? मनोज जरांगे असं बोललेले आहेत की आजपर्यंत आम्ही काहीही अपशब्द बोललेलो नाहीये, पुढे सुद्धा बोलणार नाही. मग ते चिन्ना फन्ना टन्ना मिन्ना कन्ना काय होतं ते? काय रे फडणवीस, आवडल्या का नाही तुझ्या घंट्या? ढँटडॅन हे काय होतं? म्हणजे हे अपशब्द वगैरे काही नव्हतं का? यामध्ये खूप मोठा सन्मान केला होता का मनोज जरांगे यांनी devendra fadanvis यांचा? महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारला जे घवघवीत यश लाभलं त्यानंतर मनोज जरांगे यांची सुद्धा भाषा थोडी सौम्य झाली, थोडी मवाळ झाली. आणि जिथे ते कारे फडणवीस, कारे ए बामना इथपासून ते त्यांचा प्रवास आता devendra fadanvis साहेब इथपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. सध्या devendra fadanvis दावोसमध्ये आहेत, महाराष्ट्रासाठी लाखो कोटी रुपयांची गुंतवणूक आणत आहेत. कदाचित असं होण्याची शक्यता आहे की याच गोष्टीचं कारण देऊन मनोज जरांगे आपलं जे आंदोलन उपोषण आहे ते परत एकदा पुढच्या तारखेवर नेण्याची दाट शक्यता आहे. कारण आतापर्यंत तरी असं निदर्शनास आलेलं नाहीये की मनोज जरांगे यांनी सांगितल्याप्रमाणे गावागावातून हजारो लाखोंच्या संख्येनं लोक अंतरवली सराटीकडे निघालेले आहेत, असं काही चित्र अजून दिसत नाहीये. नाहीतर आतापर्यंत मीडियामध्ये याच एका गोष्टीची चर्चा रंगली असती. मात्र मीडियामध्ये सुद्धा अजूनही उद्याच्या म्हणजे 25 तारखेच्या मनोज जरांगे यांच्या आंदोलन किंवा उपोषणाबद्दलची कुठलीही बातमी ठळकपणे दाखवण्यात येत नाहीये किंवा साधा तसा उल्लेखही अजूनही कुठल्याही वृत्तवाहिनीतून करण्यात आलेला नाहीये. नाहीतर एरवी इतर वेळी मनोज जरांगे यांना शिंक जरी आली तरीही त्याची भली मोठी बातमी दिवसभर आपल्या मराठी वृत्तवाहिन्यांवर चिविंगम चघळल्याप्रमाणे चघळली जात असे. मात्र आता इतकी मोठी बातमी आहे की मनोज जरांगे 1 लाखपेक्षा जास्त समाज बांधव सोबत घेऊन उपोषणाला बसणार आहेत. मात्र तरीसुद्धा ह्या गोष्टीची दखल मराठी वृत्तवाहिन्यांनी म्हणावी तितकीशी घेतलेली नाहीये. कदाचित आता मराठी वृत्तवाहिन्यांना मनोज जरांगे यांना प्रमोट करण्यासाठी जो पैसा मिळत होता तो पैसा मिळणं बंद झाला असावं, त्यांची रसद बंद झाली असावी. त्यामुळेच कदाचित आता मनोज जरांगे यांच्याकडे ज्याप्रमाणे भोळ्या भाबड्या समाज बांधवांची गर्दी जमत होती जी आता ओसरायला लागलेली आहे, त्याचप्रमाणे आता मीडियाची जी गर्दी मनोज जरांगे यांच्या आजूबाजूला नेहमी असायची ती सुद्धा आता ओसरायला लागली आहे की काय अशी शंका यायला लागलेली आहे. आणि जर असं होत असेल तर हा परत एकदा धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा लढा आहे असं काहीतरी पालुपद लावून पुन्हा एकदा devendra fadanvis यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जाईल, हे वेगळं सांगण्याची गरजच नाही. सुरुवातीला मनोज जरांगे यांनी सांगितलं होतं की अंतरवली सराटीमध्ये 25 जानेवारीपासून लाखो समाज बांधव उपोषणाला बसणार आहेत. नंतर या लाखांची संख्या मनोज जरांगे यांनीच कमी केली आणि असं बोलले की हजारो समाज बांधवांसोबत 25 तारखेपासून अंतरवली सराटी येथे उपोषण होणार आहे. मग हजारांची संख्या शेकडोवर आली. मनोज जरांगे बोलले की शेकडो समाज बांधवांसोबत 25 जानेवारीपासून अंतरवली सराटीमध्ये उपोषणाला सुरुवात होईल. त्यानंतर या शेकडोची संख्या अगदीच 100च्या आत आली. मनोज जरांगे असं बोलले, जे काही 5-25 जण माझ्यासोबत उपोषणाला बसतील त्यांना सोबत घेऊन मी उपोषणाला बसणार आहे. म्हणजे मनोज जरांगे यांनीच आपल्या उपोषणकर्त्यांची संख्या हळूहळू हळूहळू कमी करत नेलेली आहे. कदाचित मनोज जरांगे यांना कल्पना आलेली असावी का की आपल्याला आधी जो प्रतिसाद मिळत होता तो प्रतिसाद आता मिळत नाहीये, किंबहुना आधी जो आपल्याला पेड प्रतिसाद मिळत होता तो पेड प्रतिसाद मिळवण्यामध्ये आता आपण कमी पडत आहोत. कारण आता baramati मधून येणारी आपली जी रसद आहे ती रसद पूर्णपणे थांबलेली आहे आपल्याला जो माणूस पैसा पुरवत होता तो माणूस निवडणुकीमध्ये हरलेला आहे. त्या माणसाचं नाव वेगळं नव्यानं सांगण्याची काही गरज नाहीये. सगळ्यांनाच माहीत आहे की प्रत्येक वेळी जेव्हा त्या माणसाची म्हणजे त्या नेत्याची आणि मनोज जरांगे यांची भेट व्हायची तेव्हा तेव्हा मनोज जरांगे यांनी आपल्या आंदोलन आणि उपोषणाचा मोर्चा बदललेला आहे, ध्येय धोरणं बदललेली आहेत आणि आपली भाषा सुद्धा बदललेली आहे. तर आता तो नेता सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सपाटून आपटला, ते देखील मनोज जरांगे यांच्याचमुळे आपटलेला आहे असं त्याच नेत्याचे जवळचे कार्यकर्ते सांगत आहेत. त्या नेत्याकडून मिळणारी रसद सुद्धा आता मनोज जरांगे यांना मिळेनाशी झालेली आहे. कदाचित त्यामुळेच आता मनोज जरांगे यांनी स्वतःहूनच आपल्या उपोषणकर्त्यांची जी संख्या जे ती अगोदर लाखांवर सांगत होते ती आता 5-25 जणांवर आणलेली आहे. आता हे 5-25 जण उद्यापासून खरंच मनोज जरांगे यांच्यासोबत अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण आणि आंदोलनाला बसणार आहेत का? खरं तर या उपोषणाला आमरण उपोषण म्हणावं का हा देखील खूप मोठा प्रश्न आहे, कारण हे मनोज जरांगे यांचं जवळपास 10वं 12वं आमरण उपोषण आहे. आमरण उपोषण याचा अर्थ वेगळा असतो, तो अर्थ नेमका काय आहे हे जाणून घेतल्याशिवाय ते उपोषण करण्यामध्ये काहीही अर्थ नसतो किंवा आपलं इप्सित साध्य होतच नसतं. तेव्हा मनोज जरांगे यांना आमची कळकळीची विनंती आहे की एकदा आमरण उपोषण या शब्दाचा किंवा या धोरणाचा एकदा व्यवस्थित अभ्यास करावा आणि मगच आमरण उपोषणाला बसावं. मित्रांनो, या सगळ्या बाबतीमध्ये तुमचं काय म्हणणं आहे कमेंटमध्ये आम्हाला कळवायला अजिबात विसरू नका. प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र रामभजन नक्की ऐका, पुढच्या पिढीला सुद्धा शिकवा. आपली नैतिक जबाबदारी आहे, काळाची गरज आहे. हिंदू प्रपंच महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप नक्की घ्या. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.